नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सँडविचची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट तयार होणारी तसेच मुलांच्या आवडीची ही रेसिपी आहे. तुम्ही हे मुलांना स्कूलला टिफिनसाठी बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे काकडी, टोमॅटो, गाजर, कांदा घेतलेला आहे. तसेच हे आपल्याला सर्व बारीक कट करून घ्यायचे आहे. हे सर्व बारीक कट केल्यानंतर आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. मुलं असे काकडी, टोमॅटो खायला कंटाळा करतात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे जर सँडविच केलं आणि सँडविचमध्ये असे बारीक कट करून दिले तर मुलांच्या पोटातही जातील आणि मुलं आवडीने खातील. यामध्ये मी चिली फ्लेक्स घालत आहे, ऑरिगॅनो घातलेला आहे, एक छोटा चमचा यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहे. तुमच्या आवडीनुसार ते कमी जास्त करू शकता. यामध्ये मी अगदी थोडेसे मीठ घातलेले आहे, चिमूटभर मीठ आहेत. त्यानंतर यामध्ये मेयोनीज घालत आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही मुलांना काकडी, टोमॅटो खाऊही घालू शकता. यामध्ये मी गाजर किसून घातलेले आहे, त्यामुळे मुलांना कळणारही नाही की यामध्ये आपण गाजरही घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला ब्रेडला सॉस लावून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही इथे एक ब्रेडला हिरवी चटणी आणि एका ब्रेडला टोमॅटो सॉस लावू शकता. माझ्याकडे आत्ता नव्हती, त्यामुळे मी दोन्ही साईडनी टोमॅटो सॉसही लावलेला आहे. असेही सँडविच खायला खूप टेस्टी लागतं. त्यानंतर यावर आपल्याला चीज स्लाइस ठेवून घ्यायच्या आहेत. यावर तुम्ही चीज किसूनही घालू शकता. येथे माझ्याकडे स्लाइस होत्या, त्यामुळे यावर मी स्लाइस ठेवून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला तव्यावर ब्रेड बटर टाकून चांगले भाजून घ्यायचे आहे. चांगले क्रिस्पी आपल्याला बटर भाजायचे आहे. यावर मी बटर टाकत आहे. दोन्ही साईडनी आपल्याला बटर छान लावून घ्यायचे आहे आणि उन्हातलीने दाब देऊन आपल्याला सँडविच हे छान भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते चांगले क्रिस्पी होतात.
बटर मेल्ट व्हायला थोडा टाईम लागतो. पूर्णपणे ते आपल्याला ब्रेडला पसरवून घ्यायचे आहे आणि असे उन्हतलीच्या साहाय्याने आपल्याला दाब देऊन सँडविच हे भाजून घ्यायचे आहेत. छान असे दुसऱ्या साईडने भाजल्या गेले आहे. आता आपण दुसरी साईडही भाजून घेत आहोत. क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तसेच घाईच्या वेळेत मुलांना तुम्ही हे बनवून देऊ शकता. तसेच मुलं कुठे पिकनिकला चालले तेव्हाही तुम्ही असे सँडविच बनवू शकता. आणि अगदी सोपी साधी रेसिपी आहे आणि मुलांच्या आवडीची आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलवर तुम्हाला अशा साध्या सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपी बघायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.